नमस्कार मित्रांनो, वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये आता IPS Supekar यांचंही नाव समोर येत आहे आणि आपण वारंवार न्यूज चॅनलमध्ये महिला आयोगाविषयी ऐकत असाल. तर महिला आयोग काय आहे, त्यांना कोणते कोणते अधिकार आहेत, खरंच महिला आयोग न्याय देण्यासाठी सक्षम आहे का? या व्हिडिओमध्ये आपण हे समजण्याचा प्रयत्न करूया. तर चला सुरू करूया. 1970 ते 80च्या दशकात भारतात महिला चळवळींनी जोर धरला होता. बलात्कार, हुंडा, लिंगभेद, कामाच्या ठिकाणी असुरक्षितता यासारख्या अनेक मुद्द्यावर आंदोलनं झाली. याच पार्श्वभूमीवर 1990 साली National Commission for Women Act मंजूर करण्यात आला. 1992मध्ये राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना झाली. त्यानंतर विविध राज्यामध्ये राज्य महिला आयोग अस्तित्वात आलं. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची स्थापना 1993 साली झाली आणि आता त्यांचे महाराष्ट्र राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर हे आहे. राष्ट्रीय महिला आयोग ही एक संवैधानिक नसलेली पण महत्त्वाची संस्था आहे. यामध्ये एक अध्यक्षा व 5 सदस्य असतात. हे सदस्य केंद्र सरकारकडून नियुक्त केले जातात. आयोगाचे प्रमुख उद्दिष्ट म्हणजे महिलांच्या हक्काचं रक्षण करणं, त्यांच्यावरील अन्यायावर प्रकाश टाकणं आणि शिफारशी देणं. राज्यस्तरावर कार्य करणारे महाराष्ट्र राज्य महिला आयोग हे स्वतंत्र संस्थान आहे, ज्यामध्ये अध्यक्षा आणि विविध तज्ज्ञ असतात. हे आयोग महिलांशी संबंधित तक्रारी, सामाजिक प्रश्न आणि धोरणावर काम करतं. मात्र त्यांची कार्यकारी ताकद फारच मर्यादित आहे. महिला आयोगाकडे शिफारस करण्याचे अधिकार आहेत, पण अंमलबजावणीचे अधिकार नाहीत. म्हणजेच आयोग फक्त चौकशी करू शकतो, अहवाल तयार करू शकतो, पोलीस किंवा राज्य सरकारला सूचना देऊ शकतो, पण ते सूचना मेंडेटरी म्हणजे त्यांच्यावर बांधील नसतात. सरकारकडे विधी किंवा धोरण बदलाबाबत मागणी करू शकतो आणि जनजागृती उपक्रम राबवू शकतो. मात्र कोणत्याही व्यक्तीला अटक करण्याचा, शिक्षा देण्याचा, गुन्हा नोंद करण्याचा अधिकृत अधिकार महिला आयोगाकडे नाही. ही सत्ता फक्त पोलीस आणि न्यायसंस्थेकडे आहे. त्यामुळे पीडित महिलांना थेट न्याय मिळवून देण्यात आयोग अपुरा पडतो. महिला आयोग स्वतः कोणताही अंमलबजावणीचा निर्णय लागू करू शकत नाही, तो केवळ शिफारशी देऊ शकतो. अनेकदा आयोगातील नियुक्त्या राजकीय पक्षांच्या जवळच्या व्यक्तींना दिल्या जातात, त्यामुळे आयोग स्वतंत्र राहत नाही. अनेक प्रकरणामध्ये तक्रारीवर वेळेवर कारवाई होत नाही. आयोगाकडे तांत्रिक पायाभूत सुविधा, मनुष्यबळ आणि निधी अपुरा असतो.
अनेकदा आयोगाच्या प्रतिक्रिया फक्त ट्विटरवर किंवा प्रेस रिलीजवर मर्यादित असतात. प्रत्यक्ष हस्तक्षेप किंवा जमिनीवरची कारवाई दिसत नाही. जनतेला वाटते की महिला आयोग म्हणजे पोलिसांपेक्षाही जास्त शक्तिशाली संस्था आहे, पण वस्तुस्थिती तशी नाही आहे. 1993मध्ये स्थापन झालेल्या महाराष्ट्र राज्य महिला आयोगाने काही ठराविक प्रकरणामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. उदाहरणार्थ ॲसिड अटॅक विक्टिम्स, मानधन, महिला कर्मचाऱ्यांची मागणी, लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणात जनसुनावण्या. मात्र वैष्णवीसारख्या प्रकरणात आयोग फक्त घटना घडल्यावर प्रतिक्रिया देतो. यापूर्वी तो सक्रियपणे काम करत नाही. तर यासाठी या ॲक्टमध्ये, या आयोगामध्ये काही बदलाव आवश्यक आहेत. जसे की आयोगाला कायद्याने काही अंमलबजावणीचे अधिकार द्यायला हवेत. तक्रारीसाठी वेळेवर सुनावणी व तत्काळ कारवाईचे निकष ठरवावे लागतील. आयोगाच्या सदस्य निवडीमध्ये राजकीय हस्तक्षेप टाळायला हवा. जनतेमध्ये आयोगाची वास्तविक भूमिका स्पष्ट करावी लागेल. समाजशास्त्र, मानसशास्त्र आणि कायदेतज्ञाचा समावेश अत्यंत आवश्यक आहे. महिला आयोगाची संकल्पना खूप गरजेची आहे. महिलांवरील अन्याय, सामाजिक समतोल, लैंगिक शोषण या विरुद्ध आवाज उठवणारी एक अधिकृत संस्था ही काळाची गरज आहे. मात्र जेव्हा अशी संस्था केवळ प्रतिक्रियाशील बनते आणि कार्यरत नसते, तेव्हा तिच्या अस्तित्वावर प्रश्न उपस्थित होतात. जर आपण महिलांच्या सुरक्षेबाबत, अधिकाराबाबत आणि संस्थात्मक मर्यादाबाबत जाणून घ्यायचं ठरवलं असेल, तर या चॅनलला सबस्क्राईब करा. समाजात प्रश्न विचारणं, माहिती घेणं आणि सजग राहणं हीच खरी लोकशाही आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. पण जाता जाता एका वाक्यामध्ये महिला आयोग म्हणजे काय? महिला आयोग म्हणजे एक बंदूक without bullets, a gun without bullets. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.